खानदेशातील आदिवासी कोळी जमात बांधवांना तात्काळ अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र तसेच वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी गेल्या सव्वीस तारखेपासून सामाजिक कार्यकर्ती सौ गीतांजलीताई कोळी ह्या उपोषणास बसल्या आहेत. या आंदोलनाला आठ दिवस झालेत, मात्र कोणताही प्रशासकीय अधिकारी यांनी या आंदोलनास्थळी भेट दिलेली नाही. त्यामुळे आदिवासी कोळी जमात बांधवांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या संदर्भात उपोषणकर्ती सौ गीतांजलीताई कोळी ह्या काय म्हणाल्यात ते आता आपण पाहूया.
नमस्कार, मी गीतांजली कोळी. आज धुळे जेल रोड येथे सव्वीस जानेवारी पासून म्हणजे प्रजासत्ताक दिनापासून इथं आमरण उपोषणाला बसलेली आहे फक्त पाण्यावर. पाच दिवस झाले. आमच्या मागण्या ह्याच आहेत की आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी जो जमात बांधव धुळे जिल्ह्यात राहतो त्याची संख्या एकोणीसशे अकराच्या जनगणनेत साठ हजार आहे, आताची ती सव्वा लाख आहे. परंतु असे असताना देखील आम्हाला सुलभपणे प्रांताधिकारी दाखले देत देत नाही. दाखले प्रांतांनी फेटाळल्यावर जात पडताळणी अधिकारी देखील दाखले देत नाही. अशा प्रकारे अन्वयित छळ आमच्या विद्यार्थ्यांचा केला जातोय आणि शिक्षणासाठी देखील आमच्या विद्यार्थ्यांना वनवन फिरावं लागतंय, त्यांना दाखले मिळत नाही. याच्यासाठी आणि जे काही प्रलंबित दाखले ते तरी मिळावे याच्यासाठी मी आज गेल्या पाच दिवसापासून समाजासाठी न्याय मिळावा यासाठी मी उपोषणाला बसलेली आहे. पाच दिवस झाले, परंतु कोणत्याही प्रशासनाचं इथं कोणीही दखल घ्यायला आले नाही. म्हणजे आदिवासी कोळ्यांच्या जीवाची यांना पर्वा नाही, जिल्हा प्रशासनाला अजिबात फिकीर नाही आणि कोणत्याही प्रकारचे आम्हाला प्रशासनाने आतापर्यंत संपर्क साधला नाही. मग प्रशासन काय आमच्या मरायची वाट बघतंय का? मागच्या जानेवारी पासून सतत या जेल रोडवर आमचे आंदोलन सुरू आहेत. माझ्या वतीने, आमच्या पूर्ण वाल्या सेना तसेच पूर्ण समाजाच्या वतीने पंधरा फेब्रुवारीला इथं जेल रोडला मोठा आक्रोश मोर्चा आदिवासी कोळी जमातीतर्फे काढण्यात आलेला होता. त्या आक्रोश मोर्चाला दोन अडीच हजार लोकांच्या मोर्चाला यांनी आश्वासन दिलं की तुमची मीटिंग लावतो प्रश्न मांडण्यासाठी, परंतु त्यावेळेचे कलेक्टर जलज शर्मा यांनी असेच आश्वासनांवर आश्वासन देऊन चार महिने चकरा मारले, तीन महिने चकरा मारल्या मी, परंतु कोणत्याही प्रकारची मीटिंग लावली नाही. त्यानंतर मी प्रशासनाच्या मीटिंग लावण्यासाठी तसे मागण्या मान्य करण्यासाठी मी अठरा दिवस आमरण उपोषण केलं, तरी देखील प्रशा गेंड्याच्या कातडी पांघरलेल्या धुळे प्रशासनाने दखल घेतली नाही, महाराष्ट्र शासनाने दखल घेतली नाही. एक महिला, आदिवासी महिला, संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा एक मोठं उपोषण अठरा दिवसाचं झालं, तरी एका महिलेच्या उपोषणाची या महाराष्ट्रात दखल घेतली जात नाही सरकारकडून, प्रशासनासारखं. एवढं मोठं दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. आमचे दाखले प्रांताधिकारी नाकारतात, दाखले यांनी नाकारले का जात पडताळणी विभागाला पाठवतात, आम्हाला चक्रा मारायला लावतात, तिथेही आमचे दाखले पेटावतात. आम्ही दाद कोणाकडे मागायची? कोर्टात गेल्यावर आम्हाला न्याय भेटतो, प्रमाणपत्र भेटतं, पण सगळे गरीब लोक कोर्टात जाऊ शकत नाही.
आणि आमचा आहे ना गोरगरीब समाज आहे, समाज गरीब आहे.
कोर्टात जायला एक एक लाख रुपये वर वकिलांची फी गोरगरीब कुठून भरणार? कोर्टात गेल्यावर आम्हाला कोळी नोंदींवर आम्हाला टोकरे कोळींचं सर्टिफिकेट भेटतं, कोर्ट आम्हाला प्रमाणपत्र देतं. मग हे अधिकारी देत नाही. हे फुकटाचे पगार खाणारे अधिकारी आहेत, जात पडताळणी अधिकारी, प्रांताधिकारी. यांच्याकडे वीस वीस पंचवीस हजार जर यांना दिले तर प्रमाणपत्र भेटतं आणि प्रमाण पैसे दिले नाही तर प्रमाणपत्र भेटत नाही. अशी अवस्था आहे धुळे जिल्ह्याची. इतका मोठा भ्रष्टाचार या प्रांताधिकारी कार्यालयात आणि जात पडताळणी विभागात आहे. या भ्रष्टाचाराचे आम्ही कलेक्टरांकडे जातो तर कलेक्टर दखल घेत नाही. आज अभिनव गोयल साहेबांना मी तीन महिन्यापासून चक्रा मारते, तुम्ही मीटिंग लावून आमचे प्रश्न सोडवा, प्रश्न सोडवा. मी इथं आमरण उपोषणाला एक आदिवासी महिला बघते तरी तिची दखल घेतली नाही. आज माझी तब्येत पूर्णपणे डाऊन झालेली. मला दोन एकदा दवाखान्यात बी भरती केलं, मी सलाईन लावून परत इथं बसली तरी कोणी माझी दखल घ्यायला तयार नाही. हे महाराष्ट्राचं दुर्दैव नाही का? आणि ते तर ते एक प्रशासनाचा अधिकारी माझ्या जो मला भेटायला सुद्धा आला नाही. इतकी मोठी शोकांतिका आहे. कोणाकडे न्याय मागायचा? राजाने मारलं आणि पावसाने झोडपलं तर दाद कोणाकडे मागायची? जनतेचं कोणीच वाली नाही का? आज आदिवासी कोळ्यांना कोणीच वाली नाही का?